देतो आणि माझं मी मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच साहेब. याच्यानंतर आपल्या गावचे माजी विद्यार्थी आणि डॉक्टर साहेब श्रीयुत बबन साळुंखे डॉक्टर साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
जीवनाला दिशा देणारं आणि जीवन समृद्ध करणारं शिक्षण देणारं माझं ज्ञान मंदिर. या ज्ञान मंदिराचा आजचा शंभरावा वाढदिवस होतोय हे खरं तर मला खूपच अभिमानाची गोष्ट वाटते. आज ज्या शिखरावर मी आहेत त्याचा पाया रचणारे काही जे शिक्षक आहेत त्यांचा मला मुद्दामून नामोल्लेख करावा वाटतं. आपल्या गावचे निकम गुरुजी, चव्हाण गुरुजी, दळवी गुरुजी, पालीचे शिंदे गुरुजी या सर्वांनी आमच्या माझ्या जडणघडणीमध्ये खूप मोलाचा वाटा होता त्यांचा. आणि माझे हे स्वप्न आहे की या शाळेतून माझ्यासारखेच डॉक्टर, शरदसारखे उद्योजक, शशिकांत मोरेसारखे सी ए असे नामवंत व्यक्तिमत्व घडावं ही मी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. याच्यानंतर आपल्या गावच्या माजी विद्यार्थी डॉक्टर सीमा चव्हाण मॅडम यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
होत्या जिजाऊ माता म्हणून दिसला स्वराज्याचा दिवस, मंदिरावर कळस आणि अंगणात तुळस. तसेच होत्या सावित्री माऊली म्हणून आपल्या सर्वांना लाभली, स्पेशली आम्हा मुलींना लाभली सरस्वतीची सावली. या दोघींना मी प्रथम वंदन करते. तसेच आदरणीय व्यासपीठ, माझे आजी आजोबा कैलासवासी श्री बापूसाहेब मोरे व सौ अनुसया मोरे, तसेच माझे आई वडील श्री व सौ अंजली मधुकर मोरे, तसेच इथे जमलेले माझे गाज का कोंजवडे गावचे सर्व काका काकी, आत्या मामा, भाऊ बहीण, माझ्या वर्गामध्ये शिकणारे सर्व वर्गमित्र आणि मैत्रिणी आणि आत्ता सध्या या शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना माझा नमस्कार. आज खरं तर कोंजवडे शाळेला म्हणजे आता सगळ्यांनीच आपण ऐकलं की आपण इथे शताब्दी महोत्सव साजरा करायला जमलेलो आहोत. मी या शाळेमध्ये पहिलीमध्ये आणि चौथीमध्ये शिकली. माझे वडील इंडियन नेव्हीमध्ये होते. त्यांचा ट्रान्सफरेबल जॉब होता आणि मला मी आमच्या घरातली सगळ्यात मोठी मुलगी, त्यामुळे इथेच मला शाळेत घालण्यात आलेलं पहिलीमध्ये. आणि त्यावेळेला मला आठवतंय, आम्हाला शिंदे गुरुजी होते. मला अजूनही आठवतंय की ते आम्हाला काही चुकलं तर टेबलवर उभे करायचे आणि पायावर छडी मारायचे. आणि खरं सांगते की त्यांची छडी छाले छमछम आणि विद्या येई घमघम, हे असंच झालं माझ्या बाबतीत तरी नक्कीच असंच झालं. माझे आईवडील खरं तर आम्ही कधी घरी सांगितलं नाही की वडिलांनी म्हणजे शिक्षकांनी मारलंय आम्हाला, आणि आई वडिलांनी कधी विचारायला आले नाहीत शाळेत की आमच्या मुलांना का मारताय. पण आजकाल ते चित्र पाहायला मिळतंय की लगेच मुलंही सांगतायत की या टीचरांनी मला मारलं, आणि त्यांचे आई वडीलही लगेच जाऊन त्या टीचरांना विचारतात की का मारलं म्हणून. तर हे असं चित्र पालटलंय बरचसं. तसेच मला आवर्जून सांगावे वाटतात ते आमचे निकम गुरुजी. मी चौथीमध्ये माझ्या आईवडिलांची ट्रान्सफर कोचिंगला झाल्यामुळे मला पुन्हा चौथीमध्ये इकडे मराठी मीडियममध्ये मी शिकत असल्यामुळे मला तिथे कोचिंगला मराठी नव्हती, त्यामुळे मला इकडे पुन्हा ठेवण्यात आलं. पण चौथी इथे मला जे शिक्षक लाभले ते होते कांबळे गुरुजी, निकम गुरुजी, चव्हाण सर, तेले गुरुजी. खरं निकम गुरुजी म्हटलं की मला गणित आठवतं. त्यांनी शिकवलेलं गणित मला रिवाईज झालं ज्यावेळेला मी माझ्या मुलांना शिकवत होती मॅथमॅटिक्स, की हे फॉर्म्युले मला निकम गुरुजींनी शिकवलेले. म्हणजे ते इतकं डीप ज्ञान त्यांनी आम्हाला दिलेलं होतं की ते आम्हाला रिकलेक्ट होत होतं. त्यामुळे मला सर्व पालकांना हे सांगायचं आहे की आजकाल इंग्लिश मीडियममध्ये मुलांना घालण्याचं फॅट जे आहे की नाही इंग्लिश मीडियममध्ये शिकल्यानंतरच मुलं फार उत्कृष्ट होतात, तर तसं काही नाही आहे. साधारण जिल्हा परिषद शाळेमध्ये पण आपल्या मातृभाषेत जी मुलं शिकतात त्यांचा पाया शिक्षणाचा खरंच खूप चांगला आणि सखोल होतो. त्यामुळे मराठी मीडियमच्या शाळेमध्ये मुलांना पाठवायला कमी म्हणजे मराठी शाळांनाही कमी लेखू नका आणि नक्की पाठवा. तसेच माझं ज्या वेळेला म्हणजे मी वर्गामध्ये नेहमी फर्स्ट सेकंड येत होती शाळेमध्ये, पण ज्या वेळेला माझ्या डॅडींची पुन्हा मुंबईला ट्रान्सफर झाली त्यावेळेला माझ्या आईने सांगितलं की मुलीला गावी एकटीला ठेवू नका, आपण तिला पुन्हा इकडे आणूया. मग मला डायरेक्ट इंग्लिश मीडियममध्ये पाचवीमध्ये घालण्यात आलं. त्यावेळेला इथे पहिली दुसरी येणारी मुलगी तिथे माझा चाळीसावा नंबर येत होता. पहिल्या वर्षी माझा चाळीसावा नंबर आला आणि मी जेव्हा चौथीच्या सुट्टीमध्ये घरी आले, मला आठवतंय कांबळे सर मला खिडकीतून बोलवत होते आणि मी जायला त्यांना भेटायला टाळत होती. का तर मी सरांना कसं सांगू की मी इथे फर्स्ट सेकंड येत होते आणि माझा नंबर तिथे चाळीसावा आला आहे. पण तरीही सर मला भेटायला आले आणि त्यांनी मला विचारलं जेव्हा मी त्यांना सांगितलं की माझा नंबर चाळीसावा आलेला आहे, सर मला म्हणाले की तू नापास नाही ना झालीस, तू पंचेचाळीस मुलांमध्ये चाळीसावी तरी आलीस आणि आता तू पूर्ण बदललं आहे तुझं की तू इंग्लिश मीडियममध्ये गेलेली आहेस, मग तुला तिथेही जर फर्स्ट सेकंड यायचं असेल तर किती मेहनत करावी लागेल हे बघ, आणि ती मेहनत करायला तू कुबल आहेस, म्हणजे करू शकतेस, सबल आहेस, करू शकतेस, तू नक्की कर, तुला नक्की यश मिळेल. आणि त्यांचे ते शब्द खरंच खरे ठरले. आणि मी आठवीमध्ये, मला अभिमान वाटतो हे सांगायला की मी आठवीमध्ये मी पुन्हा वर्गामध्ये सेकंड होते. आणि खरं मला शाळा म्हटली की आपल्या कोंजवडेची शाळा आठवते. मी शाळेमध्ये पहिल्यांदा शनिवारी एक कार्यक्रम असायचा, सगळ्या झाडांना पाणी द्यायचं आणि शाळा सारवून काढायची. मी घरामध्ये आणि शाळेमध्ये सर्वांची लाडकी होती. मला सगळे म्हणायचे की तू नको सारवू, तुला काही जमणार नाही. पण तरीही काही शिक्षक होते की जे म्हणायचे की नाही, तिलाही करू द्या, ती कधी शिकणार, या गोष्टी तिलाही आल्या पाहिजेत. इथे उंच टेकडी होती, खाली ओढा होता, त्या ओढ्यावर जाऊन कळशा भरून आणायच्या आणि इथल्या डिडवण्याच्या झाडांना सगळ्या पाणी घालायचं. तो शनिवारचा ठरलेला प्रोग्राम होता. मोठी कळशी घेऊन डोक्यावरून तो चढ चढायचा. खरं मला असं वाटतंय की आताही जीवनामध्ये येणारे जे मोठमोठे कठीण प्रसंग आहेत त्याला तोंड द्यायची हिंमत तो चढ चढतानाच आली असणार आहे आणि ती अजून टिकलेली आहे. तसेच पाढे पन्नासपर्यंत पाढे पाठ करायचे, हे आमचे निकम गुरुजी, कांबळे गुरुजी यांचा अट्टहास असायचा की पाढे मुलांना आलेच पाहिजे. मला आताही पाढे म्हटलं की मला मराठीमधूनच पाढे येतात, मला इंग्लिशमधून पाढे येत नाही. आणि ते पन्नासपर्यंत पाठ करून घेतलेले. खरं तर याचं श्रेय मी या शाळेला देतेच देते, त्याचबरोबर मी आमच्या घरातल्याही सर्व लोकांना देते याचं श्रेय, कारण त्यावेळेला आमची एकत्र कुटुंब पद्धती होती. माझे पाच काका, खरं त्याच्यामधले दोन काका, आम्ही त्यांना तात्या आणि काका म्हणतो, म्हणजे श्री सुभाष मोरे आणि श्री चंद्रकांत मोरे, ते दोघे माझ्याकडून पाढेपाठ करून घ्यायचे आणि नाही आलं तर ते नक्की मारायचे आम्हाला, पण त्याचा मला फायदाच झाला, पाठांतर खूप छान झालं. दुसरी गोष्ट, माझे आजी आजोबा, आजोबांचा एक धाक होता गावामध्ये आणि आजी माझी खूप प्रेमळ होती. ते संस्कार मला त्या घरातून मिळाले. माझे शेतीवाले काका श्री विजय मोरे आणि त्यांची मिसेस द्रौपदा मोरे यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. मला त्यांनी त्या काळामध्ये चौथीमध्ये मी ते असताना त्यांनी माझ्यावर जे संस्कार केले, त्यांनी माझ्यासाठी जे खाऊ काढून ठेवायचे, जी माया लावली ती अजूनही मी कधी विसरू शकणार नाही आहे. तसंच मला शाळेतला अजून एक प्रसंग आठवतो.
तो म्हणजे पिकनिकचा. मी या शाळेतून पहिल्यांदा चौथीमध्ये असताना पिकनिकला गेली. तेही घरामध्ये वीस एक रुपये मागायचे होते, पण मी घरी सांगितलं नाही की मला वाटलेलं मला कोणी देणार नाही पैसे, त्यामुळे मी घरी सांगितलंच नाही की सहल आहे किंवा पिकनिक आहे. पण आमचं घर इथे शाळेला लागूनच आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा सगळे पिकनिकला चाललेले त्यावेळेला माझे काका, त्यांना आम्ही आप्पा म्हणतो.